ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रतिटन चार हजार रुपये भाव मिळावा ही मागणी केली आहे सदाभाऊ खोत. ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रतिटन चार हजार रुपये भाव मिळाला पाहिजे ही मागणी केंद्र राज्याकडे आम्ही केली आहे. ऊसाची एफ आर पी वाढावी, साखरेची आधारभूत किंमत एकतीस रुपये आहे ती सदतीस रुपये करा, इथेनॉलला पाच रुपये वाढवून द्या, कांद्यावरील निर्यात शुल्क वीस टक्के हटवावं ही आम्ही मागणी केली असल्याचं विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी केलं आहे.
ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रतिटन चार हजार रुपये भाव मिळायला पाहिजे ही मागणी मी केंद्राकडे केली आहे, राज्याकडे केलेली आहे आणि म्हणून ऊसाची एफ आर पी वाढवा आणि साखरेची आधारभूत किंमत एकोणीस रुपये एकतीस रुपये आहे, ती एकोणीस साली केलेली होती, ती किंमत आधारभूत सदतीस रुपये करा, इथेनॉलला पाच रुपये भाव वाढवून द्या, तरच ऊस उत्पादकाला चार साडे चार हजारपेक्षा जास्त भाव मिळू शकतो, ही मागणी या ठिकाणी केली आहे. कांदा उत्पादकाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. उन्हाळी कांदा संपत चाललेला आहे, रब्बी कांदा आता बाजारात यायला सुरुवात होईल थोड्या दिवसामध्ये आणि कांद्याचे भाव पडलेले आहेत. अशा वेळी कांद्यावर जे निर्यात शुल्क वीस टक्के आहे ते हटवण्यात यावं ही मागणी सुद्धा मी केंद्राकडे आणि राज्याकडे केली आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.